तर चला, फक्त एवढ्या वस्तूंपासून आज आपण एक खूप छान असं एनर्जी ड्रिंक तयार करणार आहोत, जे डॉक्टरसुद्धा सजेस्ट करतात, जे आरोग्याचा खजिना म्हणून ओळखलं जातं. या ज्यूसमुळे त्वचा चमकदार होण्यास मदत होते, लिव्हर स्वच्छ ठेवण्यास मदत होते, हृदयासाठी खूप चांगलं असतं, एनर्जी वाढवते, रक्त वाढवायला मदत करते, जे आहे बीटरूट ज्यूस. या बीटरूट ज्यूसमध्ये आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. तर चला, छान असं आपण आज ज्यूस बनवूया. तर त्यासाठी गाजर घेतलेलं आहे, साल काढून स्वच्छ असं मी कापून घेतलेलं आहे. तर चला, आता बीटरूटची सुद्धा मी इथे साल काढून ठेवलेली होती, ते सुद्धा छान असं कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ज्यूस बनवा. मुलांसाठी तर फारच उपयुक्त आहे, वयोवृद्धांसाठी सुद्धा खूप छान अशी ही रेसिपी आहे. अगदीच पाच मिनिटात बनवून तयार होते. तर इथे एक आपण ॲपलसुद्धा घेतलेला आहे, ॲपलला सुद्धा आपण छान असं कट करून घ्यायचं.
आता हॉस्पिटलला न जाता, औषधांवरती खर्च न करता अशा पद्धतीने तुम्ही रोज एक ग्लास ज्यूस पिऊन बघा, नक्कीच तुम्हाला गोळ्या घ्यायचं काम अजिबात पडणार नाही. तर चला, ॲपलसुद्धा इथे कट झालेला आहे. आता आपण या मिक्सर जारमध्ये कापलेला बीटरूट, त्यानंतर कापलेला गाजर आणि कापलेला ॲपल टाकून त्यानंतर एक इंच आलं टाकून छान असं फिरवून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणीसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. तर आता याला छान असं फिरवून घ्यायचं आहे, बारीक वाटण आपल्याला याचं वाटून घ्यायचं आहे. तर हे लाल पेय नॅचरल ज्यूस तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून बघा, चवीला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने इथं ज्यूससुद्धा तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता थोडासा यामध्ये जाडसर चोथा आहे, तो आपल्याला असा गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचा आहे. तर बघा, असं गाळणीच्या सहाय्याने चमच्याने फिरवून फिरवून असं छान असं ज्यूस आपलं तयार होते. तर बघू शकता रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे आपल्या ज्यूसचा.
अशा पद्धतीने आपलं ज्यूस हे तयार होते. तर चला, हा जो चोथा आहे हा सुद्धा फेकून न देता थोडासा मिक्सरला पाणी टाकून फिरवून परत एकदा गाळणीच्या सहाय्याने वा गाळून घ्यायचा आहे. तर बघू शकता रंग बघा, नॅचरल कलर आलेला आहे आपल्या ज्यूसला. आणि त्यानंतर आता अर्धा लिंबाचा रस यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे, यामुळे टेस्ट खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपले इथे बीटरूट ज्यूस तयार झालेली आहे. खरंच ही एक एनर्जी ड्रिंकच आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल. आणि हे ज्यूस आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. मुलांसाठी तर हे ज्यूस नक्कीच बनवा. मी माझ्या मुलांसाठी बनवले होते, मुलांना तर खूपच आवडले, तुमच्याही मुलांना नक्कीच आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.